नमस्कार मित्रांनो, तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. मराठी नवकाव्याचे जनक असे कोणास म्हटले जाते? पर्याय ए बा. सी. मर्ढेकर, बी कुसुमाग्रज, सी वि. दा. करंदीकर आणि डी केशवसुत. येथे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला ठाऊक असतील तर तुमची उत्तरे लगेच कमेंट करून सांगायची आहेत. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए बा. सी. मर्ढेकर. हा आहे पुढील प्रश्न. महाराष्ट्रात ग्रामपंचायत सदस्य संख्या किती असते? पर्याय ए 5 ते 15, बी 7 ते 15, सी 5 ते 17 आणि डी 7 ते 17. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय डी 7 ते 17. पुढील प्रश्न पाहूया. पंचायत समितीचे प्रशासकीय प्रमुख कोण असतात? पर्याय ए मुख्य कार्यकारी अधिकारी, बी गटविकास अधिकारी, सी सभापती आणि डी तहसीलदार. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी गटविकास अधिकारी. पुढील प्रश्न पहा. जिल्हा परिषदेचे अंदाजपत्रक तयार करण्याचे काम कोण करतात? पर्याय ए जिल्हाधिकारी, बी जिल्हा परिषद अध्यक्ष, सी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि डी स्थायी समिती अध्यक्ष. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी मुख्य कार्यकारी अधिकारी. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? पर्याय ए 23 जानेवारी, बी 25 जानेवारी, सी 23 जून आणि डी 25 जून. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी 25 जानेवारी. पाहूया पुढील प्रश्न. भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतात? पर्याय ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान आणि डी गृहमंत्री. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी पंतप्रधान. पुढील प्रश्न पहा. लोकसभा सदस्यांची कमाल संख्या किती असते? पर्याय ए 545, बी 548, सी 550 आणि डी 555.
तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, 550. पाहूया पुढील प्रश्न. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? पर्याय ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी पंतप्रधान आणि डी गृहमंत्री. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी उपराष्ट्रपती. भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढील प्रश्न पहा. शिवकालीन मराठा आरमाराचे प्रमुख कोण होते? पर्याय ए तानाजी मालुसरे, बी कान्होजी आंग्रे, सी दादोजी कोंडदेव आणि डी बाजीप्रभू देशपांडे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी कान्होजी आंग्रे. पुढील प्रश्न पाहूया. भारतीय राज्यघटनेत कितव्या घटनादुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आला? पर्याय ए 40व्या, बी 42व्या, सी 44व्या आणि डी 46व्या. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी 42व्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. जय हिंद, जय महाराष्ट्र.